राम राम मंडळी, जय श्री महाकाल. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर आपला व्हिडिओ म्हणजेच आपला ब्लॉग आज येणार आहे. मित्रांनो, आपण चाललेलो आहे बकऱ्यांमध्ये आणि मित्रांनो, विषय असा आहे की या जंगलामध्ये आलेला आहे वाघ आणि आपल्या शेळ्या आणि आपण जात आहे आता जंगलात. आपला टोल डब्बा आणि आपण निघलेलो आहे जंगलाकडे. मित्रांनो, रस्ता आपण क्रॉस केलेला आहे, आपण निघलेलो आहे जंगलामध्ये. आणि मित्रांनो, विषय असा आहे की आपल्या जंगलामध्ये आलेला आहे बिबट्या. बिबट्या म्हणजेच वाघ. तर मित्रांनो चला, हे पावलं तुम्ही पाहू शकता, हे पावलं कशाचे आहे? हे तर कुत्र्याचे दिसून राहिले. चला भेटू तुम्हाला डायरेक्ट आता शेतात गेल्यावर. पुरा भर रस्त्यानं हे पा वाया मारणं लागलं हिनं, चिमट्यानं वाया मारणं लागलं, चिमट्यानं वाया.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
बेकार काम आहे. नान करती काय चे वाया वाई मारणं पडते डायरेक्ट चिमट्याने पाहून घ्या. अरे हे आमचे दोन राक्षस काय करतील म्हणजे आता नेमच नाही,
तो रहने दो फिर.
पण हे पाहिजे सोबत. हा. आणि आमचे नवीन आलेले आहे हेडमास्टर महादेवजी भोपळे, नवीन आता आलेले आहे. म्हणजे बकऱ्यामध्ये नवीन नाही, ते सर्व करून बसलेले आहे, ते जुने खिलाडी आहे आमच्या खेळामधले. चला डायरेक्ट मिलेंगे अभी. ते उचलणारे गळ्या ते धुरा लागू राहिला ना त्याले बस.
हे वाय लावली मारणं, हे झाड बीड जाताना हे गवत लहान झालं काय?
हो तिशा बहीण पाहिलं काय, बेकार काम आहे हे. पाहिलं पुरा भऱ्या रस्त्यानं म्हणजे बेकार काम आहे ना. विषय विषय हार्ड आहे.
माणूस पुढे आहे, मागे चाला जरा आरामान चालू द्या.
आगे हमारे अध्यक्ष अध्यक्ष अधिकारी साहेब, पका अधिकारी साहेब पुढे आहे. फपुडा पुरा दहा किलो फपुडा बसला पुरा अंगावर, काऊन की पुरी पावडर व्हायला, पुरी पॉन्ड्स पावडर.
तुम्ही पाहू शकता.
कसं पॉन्ड्स पावडर याचं तोंड बघ घ्या. थांब रे थांब थांब, या राकेशाचं तोंड बी दिसून नाही आलंय बा पावडरनं.
दिमाग खराब हो जाएगा मैं माँ.
इतकं लागलं.
माझ्या डोक्यात डाला नाही तर तुम्हाला दाखवले तर केसावर माती किती आहे, एक किलो अर्धा किलो शिडी.
लेकिन एक सेकंड.
मेरी जान. सकाळी सोले, दुपारी सोले, संध्याकाळी सोले, वांग्यात सोले, गोबीत सोले, भाजीत सोले, आलूत सोले, सोलेत सोले, सकाळी सोले, दुपारी सोले, रात्री सोले, झोपेतून उठल्यावर सोले, उठल्यास सकाळी सकाळी सोले आणि सकाळी उठल्यावर बी सोले.
One hour later.
आपण आलेलो आहे आता वांग्याच्या शेतामध्ये आणि वांग्यामध्ये चरायचे आपल्याला मित्रांनो आता बकऱ्या. चलो तो इधर रखेंगे अभी डब्बा. आणि मित्रांनो आता आपण सावधानी घेत घेत आपण जातो याच्या बघ वांग्यांमध्ये. आज नुसती वांग्याची भाजी गपगप शिरा खाणार आहे मित्रांनो बकऱ्या आपल्या.
वाह
इकडे बघू शकता तुम्ही लावलेला आहे लसण टॉपपैकी. बघू शकता ठिबक सिंचनवर लावलेला आहे लसूण. तीन तीन तास इकडून, तीन तीन तास तिकडून आणि डायरेक्ट याच्यामध्ये पाट सीताराम. बघू शकता तुम्ही तिकडे आहे गहू आणि तिकडे आहे मिरची आणि इथं आहे वांगे. आणि बकऱ्या खाऊन राहिले आता गपगप वांगे आणि गपगप शिरा. हा आमचा नवीन स्टुडंट आलेला आहे, बघू शकता तुम्ही, स्वप्नील जोशी म्हणजे मराठी ॲक्टर, हिंदी मराठी सिनेमाचा मराठी ॲक्टर आपल्या याच्यात आलेला आहे बकऱ्या चारायसाठी.
मला काढू नको भाऊ, अरे मला काढू नको भाऊ.
याला बघू शकता तुम्ही, याले असे बेंगन्स आहे, बेंगन्स, बेंगन्स मीन्स वांगे, बघू शकता तुम्ही.
ते टाकू नको बरं, इंस्टावर टाकू नको.
इंस्टावर नाही मित्र आहे, हे आहे यूट्यूबला डायरेक्ट लाईव्ह.
हो
हां, मित्र आमचा लाजत आहे खूप की म्हणजे इंस्टाग्रामवर टाकू नको, कारण इंस्टाग्रामवर आपले वीस हजार फॉलोअर जे आहे ते खूप म्हणजे अख्खा बुलढाणा जिल्हा आपले व्हिडिओ बघते. आणि यूट्यूबवर काही जास्त आपण यूट्यूबवर म्हणजे इंस्टाग्रामला लिंक टाकलेली नाही की आपलं यूट्यूबवर चॅनल आहे, म्हणून इंस्टाग्रामवर फक्त आपले प्रायव्हेट कमाईचे जे आपण स्वतःच्या दमावर कमवलेले ते सबस्क्रायबर आहे, म्हणजेच तुम्ही आपली फॅमिली.
एक नाही.
म्हणजे आपले आता सातशे नाही आठशे सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहे लवकरात लवकर.
गळभरणी अंबाबाई व मानी अंबाबाई, गळभरणी अंबाबाई व माय म्हणी अंबाबाई.
आणि आपल्याला मित्रांनो हे खासपैकी असे लक्ष द्यायचे आहे की मित्रांनो या लसणामध्ये एक पण बकरी जाता कामा नाही. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी जे आपल्याला शेत दिलेलं आहे फक्त शेळ्या चारायसाठी, बघू शकता तुम्ही वांग्यामध्ये आपल्याला त्याची पूर्ण मान राखायचा आहे. आणि मित्रांनो वांग्यामध्ये शेळ्यांसाठी जे लाईन लावलेली आहे आपली आजची, आपल्याला ते एक पण शेळी याच्यामध्ये घेत जाता कामा नये अशी आपल्याला ध्यान राखायची आहे. चला भेटतो तुम्हाला नंतर. इकडून चार जण उभे आहे, तिकडून तीन जण उभे आहे, चार आणि तीन सात. आणि वांग्याले भाव नव्हता व वांग्याची अदलोक पन्नी गेली समजा चार पाचशे रुपये जे पन्नी गेली ते गेली. तिकडून पका शेड म्हणता की डुकरानं मुये खाल्ले म्हणता हो तिच्या बहीण. तर मित्रांनो विषय असा आहे की आता आपल्याला बकऱ्यात इकडे तिकडे जाता कामा नाही, जाऊ देणार नाही. आणि मित्रांनो बघू शकता वांग्यावर आलेला आहे रोगाने, वांग्याला आता काही भाव नाही, त्यामुळे मित्रांनो वांगे खराब झालेले आहे आपले. अरे पण हे मित्रांनो आपल्याला टाप वांगे सापडलं सापडलं होतं भरतासाठी, पण याचे आपण भरीत करू शकत नाही कारण की याला किडलेलं आहे. विषय असा आहे की हे बकऱ्या खाणार आहे आता. आणि मित्रांनो बघू शकता इकडे ह्या टापचा वाण आहे आणि याचे हे वांगे आपल्याला राखायचे आहे. तर मित्रांनो विषय असा आहे की जर तुम्हाला वांग्याच्या भरतासाठी, मित्रांनो विषय असा आहे वांग्याच्या भरतासाठी जर तुम्हाला गावरान खुरासणी जर लागत असेल तर अडी पाहून घेऊ शकता तुम्ही. गावरान खुरासणी बेडीचा आहे टापपैकी. विषय तुम्हाला आता उद्याचा दिवस जर आम्ही अडी आलो तर तुम्हाला दाखवून देईन पूर्ण वांग्याचं भरीत काय असते ते पण ओरिजिनल पैकी. चला चार कोपऱ्यावर आमचे पाच सहा माणसं उभे आहे आणि आमचे प्रकाशराव देऊन आले. आणि मित्रांनो, वनवा असा लागलेला आहे की शेतकऱ्याच्या याच्यावर खूप जोर आहे हो, मुक्या प्राण्यानं. शेतकऱ्या म्हणजे निसर्ग बी शेतकऱ्याची पुरी वाट लावून टाकू राहिला. आणि झुके गणी साला म्हणता म्हणता आहे पाहून घ्या, मुळे लावले होते शेतकऱ्यांना, पुऱ्या डुकरांना धिंगाणा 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 करून टाकेला. काय करसान सांगा. अरे लडकुंडी येते माणूस, गरीब माणूस काय करीन सांगा. आता हे मुळे लावले होते समजा, आता या शेतकऱ्याची गंमत नुकसान आहे का हे पाहून घ्या.
हा तू हे दाखव शेतकरी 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 पहा म्हणा कसा आहे, कसा
हे बा गंमत नुकसान आहे ह्या. महादेव बाबा, तुमचं काय म्हणणं आहे जरा सांगा.
अरे बाबा गेलो भाऊ सगळं, आता काहीच नाही राहिलं बापा, पोट कशा भरू मी? हा सांगा ना तुम्ही, सर मुळे उपटून टाकले, गाजर उपटून टाकले, मेथी खरं उपटून टाकली, आता मी विकू काय आणि पोट कसं काय भरू मा लोकांचं?
अरे हे रिअल कंडिशन आहे शेतकऱ्याची, हा हसी मजाकचा विषय नाही बरं, हे तुम्हाला रिअलिटी दाखवून आलो मी, सत्य घटना आहे पाहून घ्या. हे शेतकऱ्याची गंमत नुकसान केली का हे पाहून घ्या. हे बा, हे ना पालक होता, हा पालक बी खाऊन टाकला सांगा. बरं आता हे याले फक्त राहिले धुळं, काय करसान. आणि हे आमचे शेत, हे बा शेतमालक आलेले आहे. आता शेतमालक तुम्हाला दोन शब्द सांगतील.
रोम रोम भाइयों.
काय करसान, शेतमालकाच्या तोंडातून एक शब्द बी नाही निघाला. अरे दुःखच तेवढं व्हायला ना, अरे नुकसान नुकसान किती व्हायला माणसाची सांगा तुम्ही. आता बेकार कंडिशन आहे हे पाहून घ्या. पुरे मुळे लावले होते हो दीड एकरामध्ये, हे पाहून घ्या, सगळे मुळे उकरून टाकले. आता काय करसान सांगा. हा सांबार आहे, हा सांबार एकच झाड राहिलं अडी आता. हे बेकार विषय आहे ना. वांग्याला भाऊ नाही, भाऊनं सांगलं की भाऊ वांगे तुम्ही चालून टाका, आता वांग्याला भाऊ राहिला नाही काहीच, वांगेचं वांगे चारायला आलो आम्ही, आता काय करसान सांगा.
तुम्ही हे करणार
हे गंमत नुकसान आहे का बाबर तुम्ही? हे पाहे, हे वाट लावली नाही या मुयाची, गंमत नुकसान नाही ना हे शेतकऱ्याची.
पाहू शकता तुम्ही हे पा सांभाळाव लावा जाईन वरी.
शेतकऱ्याच्या हाती काय राहिलं फक्त हे आता एक मुया, बेकार विषय हा. चला भेटतो तुम्हाला नंतर. ते तिकडे बकरी इकडे घुसली नाही पाहिजे आपली एखादी, याच्यात ध्यान काळजी राखणं आपल्याला फक्त. राम राम मंडळी, संध्याकाळच्या वाजलेले चार आणि मित्रांनो आपण चाललेलो आता घरी. तर मित्रांनो आता अजून जर समजा जायचं असलं आपल्याला दुसऱ्या ठिकाणी तर आपण दाखवून देऊ तुम्हाला तर कुठे चाललो. मित्रांनो आपली कुऱ्हाड आणि थैली घेऊन आपण निघलेलो आता घराकडे. आणि आपले गँग बघू शकता तुम्ही शून्य मिनिटामध्ये मागे. सीताराम. चला भेटतो तुम्हाला. जर थांबलो कोण्या ठिकाणी आता समजा कटमान्या कटमान्या असलं तर एखाद्या ठिकाणी थांबू, नाही तर मग सीधे पाणी गिनी पाजू बकरीले, मग सीधे घराकडे. पण त्याच्यामध्ये जर काही ट्विस्ट ट्विस्ट येत असला तर तो तुम्हाला शून्य मिनिटामध्ये दिसून जाईल. खाली चरून राहिल्या बकऱ्या आणि आमचे दोन शूटर आहेत रेडी उभे, ते बघू शकता तुम्ही, ते नाचून राहिले रेडी.
आणि मित्रांनो, हा आहे झाडावरील नजारा आणि मी आहे मित्रांनो आता झाडावर आणि खाली आहे बकऱ्या
समजलं का तुले? मेंढेवाला म्हणतात मले.
आणि आमचा दुसरा आता शूटर यबो नावाचा तो चढून आला, बघू शकता तुम्ही. तो चढला एकशे वीस तीनशे स्पीडनं झाडावर. आता तुम्हाला तरी डान्स करून दाखवीन झाडावर आल्यावर, बघू शकता तुम्ही. अरे तिह्या बहीण. आणि बघू शकता तुम्ही खाली आपल्या बकऱ्या आहे आणि दिनाबाबा तिकडल्या टोकावर आहे आणि आपल्या बकऱ्या खाली. टिपाळ नाही म्हणलं, टिपाळ आता म्हटलं. आणि आणि आता आम्ही आहे झाडावर. हे काही बारीक डांगा गळ्या डांग तुटून देईन, वांदे होऊन जातील, फालतू घेणे देणे, हातपाय तंगडलं मोडलं, हे पुरणार नाही दुष्काळात तेरा महिना.
मला दाखवू नका हो, मला दाखवू नका.
रिकामे धंदे भोवतींना आपल्याला बरं नाही ना, बरोबर नाही ना विषय. पहिलेच दुष्काळाचे दिवस येला आहे. बकऱ्या आपल्या खाली आहे, बघू शकता तुम्ही. आपले दोन छोटे छोटे पिल्लर रेडी नाचून राहिले, वन इयर डान्स करून राहिले.
अरे पुसतो मी माझा काळा बोल.
बकऱ्या आपल्या खाली आहे. आणि यबो डुंका खाली कुदणार आता. यबोनं कटिंग बघ कशी केली टापई, इकडून तिकडून रोटावेटर मारलं.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
आज दिनाबाच्या हातामागे चालल्या आता, बा मागे चालल्या बकऱ्या आपल्या पाणी प्यायला झाडावर, झाडावर नाही जमिनीवर.
समजलं का तुले? शेळ्या मेंढ्यावाला म्हणतात मले.
या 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 चाल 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 चाले. चला, बकऱ्या लागल्या आपल्या रस्त्यानं, बकऱ्या चालल्या तिकडे. त्या वड्यावर आपल्याला पाणी पाजणं आहे. शेतातील नजारा तुम्ही बघून घेऊ शकता कसा दिसते. सीताराम. आता अडून उतरणं आपल्याला खाली आणि मग जाऊ तिकडे बकऱ्या पाणी पाहिजे. म्हटलं तुम्हाला वरचा नजारा कसा दिसते तो दाखवून देऊ, त्यासाठीच मी वर आलो. संध्याकाळचा पडी पसारा आहे भाऊ, संध्याकाळचा पारा आहे. संध्याकाळी लावल्या कटमन्या चारणार, आता काय करसान सांगा. ते हाय नाही आता, आता काही चारायले चारणं तर पडीन तर चारणं तर पडीन चारणं तर पडीन. विषय असा आहे. चला, त्या बाकीच्या बकऱ्या गेल्या ही रे. आणि मित्रांनो, आपण पण आता निघलेलो आहे घराकडे. आता एक दोन ठिकाणी थांबू लागलं तर, नहीं तो फिर डायरेक्ट अभी मिलेंगे तुमको कल के व्लॉग में. तो आज के लिए बस इतना ही. आज का वीडियो तुमको कैसा लगा कमेंट में बताइए. आणि चांगला वाटला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका आणि बटनाच्या सबस्क्राईबच्या बटनावर दगड मारून टाका, लाईक मारला तरी चालेल. चला, बकऱ्या आडी आता दाबल्या आहे आपण बघू शकता तुम्ही. हो.
चलो, अडी दाबू जरशाक या कटमन्या भेटमन्या आहे अडी. फिर मिलते हैं तुमको कल के व्लॉग में. जय श्री महाकाल, हर हर महादेव.